नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात काय चाललंय काय? केवळ बीड नाही, ठिकठिकाणी किरकोळ कारणावरून दादागिरीची भाषा करून लाठ्या काठ्यांनी भर चौकात मारणं लोकांना, फरफटत नेणं, कपडे काढून फटके मारणं, कायदा जागोजागी हातात घेतला जातो आहे. गाव गुंड थैमान घालतायत एकीकडे, दुसरीकडे अत्यंत विखारी आणि विद्वेषी विधानं वक्तव्य केली जातात. आणि हे कोण करते वक्तव्य? तर महाराष्ट्रातलेच एक मंत्री नितेश राणे, जे पहिल्यांदाच मंत्री झालेत, मत्स्य बंदर वगैरे खाती त्यांच्याकडे दिले आहेत. आणि अजितदादा जे अर्थमंत्री आहेत त्यांनी आपल्या बजेटमध्ये त्यांना यापूर्वी कोणी कधीही ज्या विभागाला इतके पैसे दिले होते तेवढी प्रोव्हिजन केलेली आहे. नितेश राणे यांनी या तरतुदीचा चांगला वापर करावा. कोकणामध्येच नव्हे तर सर्वत्र जिथे जिथे किनारपट्टीचा भाग आहे तिथे रोजगार निर्माण व्हावा, मत्स्य व्यवसाय वाढावा, बंदर वाहतूक वाढावी, जी बंद पडलेली बंदरं आहेत ती चालू करावीत, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो मी. पण आपलं काम सोडून ते वाटेल ते बोलतायत आता, आणि त्यांना मुख्यमंत्री devendrafadnavis हे अडवत नाही आहेत. म्हणजे हे भाजपचंच षडयंत्र आहे का, की त्यांना बोलायला लावायचं काय ते आणि आपण गप्प बसायचं? अगोदर नितेश राणेंचा उपयोग कशासाठी होता किंवा राणे एकूण फॅमिलीचा, की उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी. आता उद्धव ठाकरे त्यांची सत्ता गेली, गद्दारी घडवून आणली आणि मग सत्ता आल्यानंतर महायुतीची. आता उद्धव ठाकरे त्यांच्यावर टीका करण्याच्या त्यांच्यावर टीका केली जातेच नितेश राणेंकडनं किंवा नारायण राणे असतील किंवा निलेश राणे असतील, पण त्या पलीकडे जर बघितलं आपण तर हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा विद्वेष किंवा अशा प्रकारची दुफळी तयार व्हावी यासाठी नितेश राणे हे प्रयत्न करतायत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. इतके दिवस दुर्लक्ष करत होतो, किरकोळ नेता आहे, फारसं काही महत्त्व देण्याचं कारण नाही आहे, पण आता ते मंत्री झाले. मी एक पोस्ट टाकली होती त्यांच्याबद्दल, तेव्हा एकाने असं म्हटलं की दुर्लक्ष करा त्यांच्याकडे, ते कोण आहेत असे मोठे नेते. पण आता घटनात्मक पदावरती ते आहेत आणि त्यामुळे ते काय बोलतायत, ते कसे वागतायत हे बघणं आवश्यक आहे आणि त्याची गंभीरपणे दखल घेण्याची आवश्यकता आहे.
नारायण राणे आणि त्यांची सगळी कुंडली माझ्याकडे आहे अशा प्रकारे वक्तव्य करून विधानसभेत समोर नारायण राणे असताना देवेंद्र फडणवीस जेव्हा काँग्रेसमध्ये ते नारायण राणे तेव्हा त्यांना गप्प बसवलं होतं देवेंद्र फडणवीसांना. त्यानंतर राणे आणि त्यांचे चिरंजीव हे ज्यावेळी भाजपमध्ये आले तेव्हा विशेषतः नितेश आणि निलेश राण्यांना उद्देशून देवेंद्र फडणवीस म्हणत होते की आमच्या पक्षाचं म्हणजे भाजपचं धोरण वेगळं आहे, या इथली संस्कृती इथली भाषा वेगळी आहे, असं करून त्यांनी अप्रत्यक्षपणे या दोन्ही मुलांना लक्ष्मण रेषा जी भाजपची असेल किंवा एकूण असेल बोलताना वागताना पथ्य पाळायला पाहिजे असं संगीत सांग असं सुचवलं होतं. आणखीन एकदा त्यांनी त्यांना एक तंबी दिल्यासारखंही एक वक्तव्य केलं होतं, एकदाच, पण त्याला खूप काळ झाला. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जे म्हणतात की सगळ्यांना सांगतात की आपण नैतिकता पथ्यपाणी एकूण बोलताना वागताना सार्वजनिक जीवनात पाळलं पाहिजे, त्यांनी नितेश राणेंना रान मोकळं सोडून दिलं की काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशी स्थिती आहे. काय चाललंय काय वाटेल ते बोलतायत ते नितेश राणे. आता बघा, आधी आपण बघू की हा विषय का घेतला आहे. हा विषय यासाठी घेतला आहे की त्यांनी ग्राहकांनी मटण म्हणजे मल्हार प्रमाणपत्र असेल अशा हिंदूंकडनं मटण घ्यावं, मल्हार प्रमाणपत्र, स्वच्छता, मटण मार्केटमधली हे सगळं ठीक आहे, पण मल्हार हे नाव देणं हे सुद्धा याच्याबद्दल खंडोबा रायाच्या भक्तांनी विश्वस्तांनी त्या देवस्थानच्या त्यांनी आक्षेप घेतला आहे की आम्ही शाकाहाराचे किंवा हे देवस्थान किंवा हे हा देव शाकाहारी होता आणि तुम्ही त्यांच्या नावाने मटण विकणं हे आम्हाला मान्य नाही असं कळवण्यातही आलेलं आहे. तो प्रश्न इथे महत्त्वाचा नाही किंवा तो प्रश्न आपण इथे बाजूला ठेवू, महत्त्वाचा नाही बाजूला ठेवू आपण. पण राणे असं सुचवत आहेत, ते घटनात्मक पदावर आहेत आणि ते म्हणतात की हिंदूंकडनं तुम्ही मटण घ्या शक्यतो, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं जो आहे. आता ग्राहकांनी मटण कोणाकडनं घ्यायचं असं फतवे मंत्री काढू शकतात का? दोन समाजात तेढ निर्माण करणं हे योग्य आहे का मंत्र्यांनी? आणि प्रमाणपत्र देण्याचा त्यांना अधिकार कोणी दिला असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या निमित्ताने हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचा प्रकार चालला आहे का असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. आता बघा, अनेक गोष्टी सांगाव्या लागतील की मंत्रिपदावरील व्यक्तींनी भेदभाव आणि विषमता किंवा द्वेषपूर्ण विधान करणं घटनाबाह्य आहे. त्यांची शपथच अशी असते की संविधानाच्या कलम एकशे चौसष्टनुसार शपथ घेताना संविधानिक कर्तव्याचं पालन करावं लागतं. मग हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी, ब्राह्मण, क्षत्रिय असं काही भेदाभेद करता येत नाही. स्त्री पुरुष कुठलाही भेदाभेद न करता सगळ्यांना समान वागावं लागतं.
नार हे नितेश राणे मात्र याच्या विरोधात बोलतायत. याचं दुसरं उदाहरण असं आहे की त्यांनी सांगितलं की ते आता पालकमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, आणि त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष त्यांच्या सरपंचांना किंवा त्यांच्या नेत्यांना त्यांना कुठलाही जिल्हा विकास निधी किंवा सरपंचांना निधी देणार नाही म्हणजे नाही, असं त्यांनी ठणकावलं. असं करता येत नाही. मग त्याबाबत माजी खासदार विनायक राऊत यांनी त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि नोटीस पाठवली आहे, कायदेशीर नोटीस पाठवली आहे. असीम सरोदे यांनी ही नोटीस पा ड्राफ्ट केलेली आहे, ते त्यांच्यामार्फत विनायक राऊतांनी ही नोटीस पाठवली आणि ही अतिशय चांगली गोष्ट त्यांनी केली आहे, असीम सरोदे यांनी किंवा विनायक राऊतांनी. कारण नितेशजी असं म्हणाले होते की आता हिंदूंचं सरकार सत्तेत असलं आलं असून आमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय, असं ते म्हणाले होते. एके ठिकाणी ते असं म्हणाले की काय तुम्ही काय करायचं ते करा, म्हणजे थोडक्यामध्ये हात चालवा, पाय चालवा, आपला बाप आहे तिथे, गृहमंत्री आहे तो, असं ते गेल्या सरकारच्या वेळी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा म्हणाले होते. आणि आता ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं, devendrafadnavis मुख्यमंत्री झाले, तेव्हा ते म्हणाले की मी हिंदूंच्या मतावरती मी निवडून आलेलो आहे, असं नितेश राणे म्हणाले. म्हणजे उघड उघड हिंदू मुस्लिम असा अशा प्रकारचं राजकारण ते करतायत. दुसरी गोष्ट अशी, कितीतरी वक्तव्य त्यांची अशी आहे की ती आक्षेपार्ह आहेत. म्हणजे त्यामध्ये पोलिसांना एक दिवस सुट्टी द्या आणि मग तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची दाखवतो, असं नितेश राणे डायरेक्ट धमकी देणार म्हणाले, ते मुसलमानांना उद्देशून. नंतर धारावीच्या मशीद प्र मशिदीचं एक प्रकरण झालं होतं बघा, थोडासा तणाव निर्माण झाला होता, त्यावेळी सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं आणि तेव्हा जाती जाती तेढ निर्माण करू नका असं त्यांना udaysamant यांनीच सुनावलं होतं, जे मंत्री आहेत आणि कोकणातलेच मंत्री आहेत udaysamant. अचलपूरला जिहा ते काय म्हणाले जाऊन नितेश, जिहादी लोकांनी आपल्या मुलीकडे वाकड्या नजरेने पाहिले तर तंगड्या तोडा आणि मग पोलिसात तक्रार करा, म्हणजे आधी हाणा आणि मग पोलिसात तक्रार करा जे टिंगल करतात त्यांच्याविरुद्ध. तुमच्या मिरवणुकीतून एकही जण सुखरूप जाणार नाही, हिंदू तुमचा अंत करतील, डायरेक्ट बोलले ते. असं काय करते सरकार त्यांच्याबद्दल? दुसरी गोष्ट म्हणजे बघा, सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश आणि हिंदू अत्याचाराविरुद्ध अहिल्यानगर श्रीरामपूर इथे काय मोर्चे बिर्चे निघाले होते. महंत रामगिरींनी कसं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं बघा, आणि मग मुसलमानांनी सुद्धा त्याच्या विरोधात आवाज उठवला की तेव्हा नितेश राणे काय म्हणाले की मी हिंदूंचा गब्बर आहे असं ते म्हणाले, आणि मी आलो की हे दारं खिडक्या बंद करून घेतात, मी हिंदूंचा गब्बर आहे म्हणजे डायरेक्ट धमकी दिली. त्याच्यावरती मग आता हा हिंदूंचा गब्बर, आता गब्बर म्हणजे अमजद खान केवढा होता, पठाण होता तो, केवढा होता, उंचा पुरा तगडा धिप्पाड, आणि हा माणूस नितेश राणे केवढेसे आहेत, मी हिंदूंचा गब्बर आहे. मी म्हणत नाही आहे, पण अजितदादाच त्यांना म्हणाले होते ज्यावेळी शरद पवारांवरती त्यांनी तोंड चालवलं होतं आपला नितेश राणे. मग आपला अनुभव काय, आपलं वय काय, आपलं ज्ञान काय, आणि शरद पवारांवरती बोलले ते, तेव्हा त्यांनी त्यांचा उल्लेख अजितदादाने टिंगलीने टिल्ले असा केला. मी म्हणत नाही, अजितदादांनी स्वतः केला. आणि आत्ताही आज यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीपाशी जाऊन ज्यावेळी हा विषय आला तेव्हा अजितदादांनी चांगली गोष्ट केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेन. ते असं म्हणाले की हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा भेदाभेद करण्याचं कारण नाही आहे, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चे सहकारी मुस्लिम नव्हतेच अशा प्रकारचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं, त्याचाही समाचार त्यांनी घेतला. ते म्हणाले की इतिहासकारांनी माहिती दिली आहे, संशोधन के संशोधकांनी संशोधन केलं आहे की त्यांच्या दारुगोळा विभागाचा प्रमुख मुस्लिम होता. अनेक गोष्टी आहेत तशा, अनेक जण त्यांचे मुस्लिम सहकारी होते, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढले होते, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते. आणि हे म्हणतात की हे असं काही नव्हतंच. नितेश राणेंनी हा कुठला शोध लावला, त्यांचा काही अभ्यास आहे का? का उचलली जीभ लावली टाळायला? त्यामुळे असं बोलू नये ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडेल, अशा प्रकारचा इशारा अजितदादांनी दिला. आणि मी त्या पुढे जाऊन सांगतो आता तुम्हाला की बघा, अजितदादा शिव शाहू फुले आंबेडकर असं सातत्याने नाव घेतात. विशाळगडावर जेव्हा मुस्लिमांच्या वस्तीवरती हल्ला झाला होता तेव्हा विशाळगडावर जाऊन अजितदादांनी पाहणी केली होती. आणि हिंदू मुस्लिम या प्रश्नाकडे भाजप किंवा शिंदे सेना ज्या पद्धतीने बघते त्याप्रमाणे अजितदादा बघत नाहीत. ते सातत्याने सांगतायत की इथले मुस्लिम देशभक्त आहेत, आणि जे कोणी देशद्रोहाचं काम करतात ते हिंदू असो मुस्लिम असो ते चुकीचंच आहे आणि त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशा प्रकारचा दृष्टिकोन आहे. हा कोणाचा? आता कुरुलकर हा हिंदू होता ना, हिंदू आहे ना, देशा देशाशी द्रोह केला ना त्यांनी. त्यामुळे या प्रश्नाचं हिंदू मुस्लिम राजकारण करण्याचं कारण आहे किंवा अजितदादांचं म्हणणं आहे की इतिहासाचा विषय काढायचा उकरून आणि आजच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये आग लावायची हे त्यांना पसंत नाही. अभिनंदन करतो, पण या पलीकडे जाऊन नितेश राणे यांना आता मंत्रिमंडळातून बडतर्फ करा अशी मागणी त्यांनी केली पाहिजे. कारण अजितदादा यापूर्वी तीन चार वेळा त्यांना सु सूचकपणे इशारा दिला की हे चुकीचं आहे म्हणून, पण या हे चुकीचं आहे चुकी तरीसुद्धा ते तसंच वागतायत. देवेंद्रजी काही करत नाहीत, एकनाथ शिंदे शिंदे चकार शब्द काढत नाहीत त्याच्याबद्दल, उलट शिंदे गटाकडनं नितेश राणेंचं कौतुकच केलं जात आहे. तर बोलायला पाहिजे ना कोणीतरी. राज ठाकरे यांनी कुंभमेळ्यावरनं जेव्हा कुंभमेळ्याच्या मधलं पाणी पाणी गंगा गंगा गंगेचं पाणी ते गंगाजल जे आणले ते मी घेणार नाही आणि त्यांनी तुफान टीका केली कुंभमेळा आणि कुंभमेळ्यामधलं जे एकूण स्वच्छता नद्यांच्या त्या संदर्भात सुद्धा नितेश राणे यांनी राज ठाकरेंवरती टीका केली. आणि हे तुम्ही मुसलमानांच्या मोहम्मद अली रोडवरती जाऊन बघता का, तिथे किती घाण असते त्याच्याबद्दल बोलता का वगैरे वगैरे ते बोलले. त्याचा काय संबंध होता आता? कुंभमेळ्याच्या संदर्भात ओघा ओघामध्ये राज ठाकरे यांनी टीका केली आणि ती अतिशय योग्य टीका केली होती, कारण हिंदू धर्माचं वैशिष्ट्य तो सहिष्णुतावादी धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांपासून ते प्रबोधनकारांपर्यंत अनेकांनी हिंदू धर्मातल्या अनिष्ट प्रथांविरुद्ध आवाज उठवला आहे. योग्य गोष्ट आहे ती. नरेंद्र दाभोळकर असतील, अनेकांनी ती अशा असा आवाज उठवलेला आहे. याची काही कल्पनाही की का नितेश नितेश राणेंनी राज ठाकरेंवर सुद्धा टीका केली आणि असभ्य टीका केली की त्यांना काय म्हणे ते पाणी जे गंगेच्या पाण्याचं म्हणजे त्यांना काय त्याचं महत्त्व, त्यांना म्हणजे थोडक्यात संध्याकाळी वेगळं पाणी लागतं वगैरे, ही असभ्य स्वरूपाची टीका केली आहे त्यांनी. आणि त्याचा समाचार अविनाश जाधव जे मनसेचे नेते त्यांनी घेतला त्यांना वेगळ्या प्रकारे नितेश राणे यांचा. आणि शिवाय आता मनसे मनसैनिक असतील ते राज ठाकरेंवरती नितेश राणेंनी ज्या प्रकारे टीका केली त्याचा समाचार घेतीलच. udaysamant शिंदे सेनेचे ज्येष्ठ मंत्री त्यांनी टीका केली नितेश राणेंवरती. सुजय विखे पाटील त्यांनी सांगितलं की इथे हिंदू मुस्लिम करू नका, आमच्याकडे हा नगरमध्ये हा प्रश्न नाही आहे. तिथे जाऊन आग ते लावत असताना सुजय विखे पाटील जे भाजपचे आहेत माजी खासदार त्यांनी ही टीका केली.
अनेकांना भारतीय जनता पक्षामध्ये नितेश राणे यांचं हे वक वर्तन मान्य नाही आहे. ते म्हणाले की केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान आहे आणि शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम नव्हतेच, काय वाटेल ते बोलतायत ते, म्हणजे त्यांना काही माहितीच नाही कशाची, किंवा त्यांना जे राजकारण करायचं त्या अनुषंगाने ते बोलतात. आज जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सांगितलं की इतिहासाचं विकृतीकरण करू नका तुम्ही. आणि मग त्यांनी सांगितलं की वाघनखे ज्यांनी अफजल खानाला जेव्हा शिवाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा अंत घडवला, ती वाघनखं जी होती महाराजांची ती म बनवणारा मुस्लिम होता, अंगरक्षक मुसलमान होता, महाराजांवरती हल्ला करणारा कृष्णाजी कुलकर्णी होता, तो अफजल खानाचा वकील होता, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि आरमार प्रमुख हा म्हणजे दौलत खान हा मुस्लिम होता महाराजांचा. पन्हाळगडावरच्या वेढ्याच्या वेळीसुद्धा महाराजांना ज्यांचा आधार मिळाला ते मुस्लिम होते, पितापुत्र. अशी अनेक उदाहरणं आव्हाडांनी सुद्धा सांगितली. आणि बकरी ईद आणि मोहरमच्या वेळी राज ठाकरे का बोलत नाहीत असं कोण म्हणालं? नितेश राणे. पण आता मी तुम्हाला सांगतो की नितेश राणे हे अनेक गोष्टी बोललेत, अनेक गोष्टी बोलतात, त्यांचे अनेक वक्तव्य आहेत. एकदा तर ते म्हणाले की मशिदीत घुसून मारायला पाहिजे, मशिदीत घुसून मारू असं ते म्हणाले, तेव्हा नारायण राणे यांनी सुद्धा हे वक्तव्य योग्य नाही असं म्हटलं. बघा, वडिलांनी सुद्धा हे वक्तव्य योग्य नाही असं म्हटलं होतं. म्हणजे नारायण राणे यांना सुद्धा डोक्यावरती हात मारायची पाळी आली असेल अशी स्थिती आहे एकूण. मग यांच्यापेक्षा नारायण राणे परवडले असं अनेक जण लोक प्रतिक्रिया व्यक्त करतात. नितेश राणे हे निवडून आलेले आहेत, त्यांना मंत्रिपद मिळालेले, पालकमंत्रीपद मिळालेले, आता त्याचं त्यांनी विकासासाठी काम करा ना तुम्ही. वडिलांचं मार्गदर्शन घ्या तुम्ही, भावाचं मार्गदर्शन घ्या तुम्ही. मग हे म्हणतात की मी गब्बर आहे गब्बर आहे, मग चार चार गाड्या घेऊन त्यांना कोकणात सुद्धा म्हणजे कणकवली मालवण तिथे फिरताना चार चार गाड्या पोलिसांच्या घेऊन ते का फिरतात असं वैभव नाईक जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे माजी आमदार त्यांनीच प्रश्न विचारला आहे आणि उत्तर द्यायला पाहिजे ना त्याचं. एवढं तर तुम्ही गब्बर आहात, एवढं पराक्रमी आहात, तर एवढं पोलीस संरक्षणामध्ये तुम्ही का राहता? आता मध्यंतरी राहुल गांधी यांनी एक वक्तव्य केलं, पण ते आरक्षण विरोधी आहे असं खोटा प्रचार भाजपने केला. त्यावेळीसुद्धा त्यांच्यावरती अत्यंत बाष्कळ टीका या नितेश राणे यांनी केली होती. तर राहुल गांधी यांचं एकूण अनुभव, यांचं स्टेचर, त्यांचं काय ज्ञान, त्यांचा अनुभव, त्यांचं शिक्षण, त्यांचं वाचन आणि नितेश राणे यांचं एकूण स्वरूप कोणावरती आपण बोलतो आहे, कशासाठी बोलताय तुम्ही याच्याबद्दल? आपलं काम सोडून नको त्या न विषयात चोच मारायची. आणि मुख्यतः आपण एक आक्रमक नेता आहोत, भाजपचा आपण हिंदुत्ववादी चेहरा आहोत, म्हणजे कोकणातले सूक्ष्म हिंदू हृदय सम्राट असे त्यांना त्यांच्याबद्दल उपहासाने म्हटलं जातं, सु अतिसूक्ष्म हिंदू हृदय सम्राट असंही कोण कोण म्हणतं. आता हिरव्या सापांना दूध पाजणारे त्यांना ढुंगणावर लाथ मारून हाकलले असते असे उद्गार त्यांनी काढलेत. म्हणजे काय काय बोलतायत ते बघा, हिरवे साप अमुक तमुक, म्हणजे काय लेव्हलची त्यांची एकूण भाषा आहे आणि याच्याबद्दल आपल्याला बोलावं लागेल. मी तुम्हाला सांगितलं की भेदभाव करता येत नाही तर भेदभाव ते करतायत, तुम्हाला छदामाई मिळणार नाही, म्हणजे हा काय यांचा पैसा आहे का? जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत जो पैसा आहे तो करदात्यांचा पैसा आहे, तो यांच्या घरातला पैसा नाही आहे की विरोधकांना एक छदामाई देणार नाही. कोण तुम्ही कोण सांगणार असा? ही दादागिरीची भाषा आहे, ती मोडून काढण्याची अत्यंत आवश्यक आहे. नंतर एका मुसलमान व्यक्तीला जय श्रीराम बोला म्हणून त्याला आणि त्याच्या बायकोला या नितेश राणे यांच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली असा आरोप आहे. त्याच्या चार वर्षाच्या मुलीवर चहा फेकला असंही त्यांनी सांगितलं. आणि कणकवलीत जबाब द्यायला तो गेला होता हे सगळं, तेव्हा नितेश राणे यांच्यासमोरच त्याला मारहाण झाली. आता तो याबद्दल निषेध करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी जेव्हा इथे मुंबईत आला तेव्हा त्यालाच अटक करण्यात आली. बघा न्याय काय आहे बघा. नंतर त्यांनी असं सांगितलं की मातोश्रींची फरशी चाटायचं काम केलं यांनी. कोणी केलं म्हणजे anilparab यांनी. विधानसभेत काय काय लेव्हलची भाषा वापरतात बघा. मातोश्रीची फरशी चाटायचं काम अनिल परबांनी केलं. anilparab हे माजी मंत्री आहेत, सिनियर आहेत, कोणाचं काय वय आहे, काय बोलतोय आपण, आपली कुवत काय, हे काहीही ओळखत नाही. टीका करा ना अनिल परबांवरती करा, उद्धव ठाकरे सभ्य भाषेत करा ना तुम्ही टीका. नंतर बघा ते असं म्हणाले रोहित पवारांना की जाणता राजा असं महाराजांना म्हणू नका, असं कोण म्हणालं होतं हे तुमच्या आजोबांना विचार, म्हणजे शरद पवारांना विचार असं ते म्हणाले. रोहित पवार म्हणाले विधानसभेत ना की माझ्या आजोबांपर्यंत जाण्याचं कारण नाही, तुम्ही चर्चा करा ना, तुम्ही अकॅडमिक चर्चा करा, एखादं रेफरन्स आणा, प्रतिवाद करा, तुम्ही अभ्यासपूर्ण बोला ना, इतिहासावरती बोला, वर्तमानपत्र वर्तमान बोला. नंतर औरंगजेबाची आठवण येत असेल तर त्याच्या कबरीशेजारी अबू आझमीची कबर ख खणू खणू. आता अबू आझमीच्या वक्तव्याचं कोणी समर्थन करत नाही, सगळ्यांनी साल निषेध केला, अबू आझमींचं सदस्यत्व निलंबित निलंबित केलं, पण त्याची खबर खणू. अरे तू मंत्री आहेस ना, तुम्ही मंत्री आहात ना, काय कुठल्या पद्धतीने बोलताय तुम्ही? नंतर एका अहिल्यानगर जिल्ह्यात कानिफनाथ जत्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना दुकानं लावण्यास मनाई केली, ग्रामपंचायतीने असा ठराव केला. मग नितेश राणेंनी पाठिंबा दिला. तेव्हा हे आपल्या संविधानात बसत नाही ना की दुकानं मुस्लिमांना हेच करून द्यायची नाहीत म्हणून. मग या ठरावाला तिथल्या बी डी ओनी, तिथल्या सरकारी अधिकाऱ्यांनी त्याला स्थगिती दिली. तेव्हा बी डी ओ कसा ठराव रद्द करतो ते पाहतो, म्हणजे गटविकास अधिकारी, असं दम, उघड उघड दम मंत्री असलेल्या नितेश राणे यांनी दिला. आता बघा, मी अनेक उदाहरणं तुम्हाला त्यांच्या वक्तव्यांची दिली, कितीतरी वक्तव्य तुम्हाला सांगता येतील की ज्याबद्दल कुठलीही काळजी न घेता ते बोलत आहेत. आता बघा, कॉम्रेड गोविंद पानसरे ज्यांचा खून झाला आणि त्यांनी शिवाजी महाराज कोण होते, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते अशा आशयाची एक पुस्तिका लिहिली होती. एका कॉलेजमध्ये एका प्राध्यापिकांनी, लेक्चररनी त्याचा उल्लेख केला की असा, तर त्याच्यावर त्यांच्यावरतीच कारवाई झाली. म्हणजे ज्या कॉम्रेड गोविंद पानसरेंनी की काय लिहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू मुस्लिम वेगवेगळे धर्म, जात प जात धर्म पंथ यांना एका सूत्रात त्यांनी बांधलं आणि स्वराज्यासाठी कोणामध्ये भेदाभेद केला नाही, भेदभाव बाळगला नाही, ते सहिष्णू होते, ते कुठल्याही एका धर्माचे जातीचे शत्रू नव्हते, अत्यंत आदर्श असा हा राजा होता. हे छत्र गो कॉम्रेड गोविंद प पानसरेंनी सांगितलं. त्यांची ही पुस्तिका तुडुंब खपली अक्षरशः आणि त्यामुळे त्याचा राग येऊन जे धार्मिक विद्वेषाचं राजकारण करतात अशा काही प्रवृत्तींनी त्यांची हत्या केली. आणि हे कॉम्रेड पानसरे यांच्या कुटुंबियांचं सुद्धा मत आहे, त्यांनी स्पष्टपणे तसं सांगितलं. कॉम्रेड पानसरे या सेक्युलर होते आणि या सेक्युलर या शब्दाची टवाळी क केली जाते आज. आणि नितेश राणे असतील किंवा आणखीन महायुतीमधले अनेक जण टीका करतात, टिंगल करतात त्याची. म्हणजे जे चांगलं तत्व आहे त्याची टिंगल करायची, संविधानाची उप काय म्हणतात, संविधानाचा अपमान करायचा एक प्रकारे, संविधानाचा आशय झुगारून द्यायचा आणि आपलं विद्वेषाचं राजकारण करायचं, हे अनेक जण करतात. त्यामध्ये एक उदाहरण म्हणजे नितेश राणे. आणि या गोविंद पानसरे यांचा उल्लेख केला म्हणून ज्या लेक्चरवरती, महिला लेक्चरवर कारवाई झाली. त्यांनी मग हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाने तासू तासमपट्टी केली त्या कॉलेजची, त्या व्यवस्थापनाची. या महिला लेक्चररना एक प्रकारे त्यांच्यावरती दबाव आणला गेला. काय चाललंय काय म्हणजे महाराष्ट्रामध्ये? म्हणजे जे सहिष्णुता जपावी, सेक्युलरिझमचा आदर करावा, घटनेचा आदर करावा, संविधानाचा आदर करावा असं जे म्हणतात त्यांचाच अनादर करायचा, त्यांना धमक्या द्यायच्या, काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे हा महाराष्ट्र पूर्णपणे आपण आर्थिक दिवाळखोरी करायची, शिवाय जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, धर्माधर्मात तेढ निर्माण करून आपली पोळी भाजायची, एवढंच चाललेलं आहे आता. महायुती सरकार आल्यापासून मी गेल्या तुम्हाला सांगतो गेल्या अडीच वर्षामध्ये अक्षरशः महाराष्ट्राची वाट लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. बरं, तुम्ही निवडून आलात, सत्ता मिळाली, चांगली गोष्ट आहे, नीट राबवा ती. आता तुम्ही काय करताय काय तुम्ही? आणि नितेश राणे यांच्यासारख्या नेत्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही वेसण घालू शकत नाही, पण ते वेसण घालत नाही. राहुल सोलापूरकर असेल, प्रशांत कोरटकर असेल, त्यांना एक न्याय. संभाजी भिडे वाटेल ते बोलतात, त्यांच्यावर काही कारवाई नाही. आणि जे चांगल्या प्रकारचं राजकारण करतात, लोकशाहीसाठी लढाई देतात, त्यांना दमदाट्या करायच्या, हेच चाललेलं आहे. फडणवीस, तुम्हाला जर मुख्यमंत्री म्हणून घटना घटनेच्या मूल्यांचा, लोकशाहीचा आदर करायचा असेल तर तुम्ही नितेश राणे यांना त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर जे केसेस लावलेले आहेत काही ठिकाणी त्याचा पाठपुरावा करा आणि त्यांना मंत्रिपदावरनं बाहेर काढा. अन्यथा लोकशाही, संविधान याच्यावरचं तुमचं जे प्रेम आहे ते नाटकी आहे असं मानावं लागेल. आणि अजितदादा, तुम्ही हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अत्यंत गंभीरपणे घ्या. तुम्ही संजय गायकवाड यांनी सुद्धा अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, तेव्हा व्यासपीठावरनं अजितदादांनी त्यांना सुनावलं होतं. पण माझं म्हणणं असेल की किती वेळ सुनावणार तुम्ही या लोकांना? सातत्याने ही वक्तव्य वेगवेगळ्या नेत्यांकडनं जर केली जात असतील, आक्षेपार्ह वक्तव्य, विशेषतः शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा नाकारणारी किंवा त्याच्या त्यांच्या विचारांच्या विरोधातली वक्तव्य, जाती धर्माच्या विरोधातली विखारी वक्तव्य, तर अजितदादा तुम्ही यासंबंधी टोकाची भूमिका घेतली पाहिजे. नितेश राणेंना जर काढून टाकणार टाकलं नाही तर मग आम्ही या सरकारमध्ये राहू इच्छित नाही असं सांगितलं तुम्ही तर आम्ही तुमचं कौतुक करू. नाहीतर हे नुसतं बोलायचंच राजकारण होईल असं मला वाटतं. हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की नितेश राणे यांनी त्यांना जी जबाबदारी दिली होती त्याचा चांगला उपयोग करायला पाहिजे. त्यांच्याकडे चांगला फंड आहे, पण ते तसं करायला तयार नाहीत. त्यामुळे त्यांना बाहेर काढणं मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळातून हाच एक मार्ग आहे आणि म्हणून त्यासंबंधी आवाज उठवणं हे मी माझं कर्तव्य समजतो. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.